नमस्कार मित्रांनो, मी एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, दरमहा 15,000 रुपयापर्यंत पेन्शनचा लाभ. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे एम्प्लॉईज न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, दरमहा 15,000 रुपयापर्यंत पेन्शनचा लाभ. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. तर चला स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आता दरमहा मिळणार पेन्शन. चला तर जाणून घेऊया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका, कारण ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचबरोबर व्हिडिओलाही सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर चला आपणासाठी स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करत आहे. कर्मचाऱ्यांसाठी एक ही आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारी आणि खाजगी नोकरीमध्ये काम करत असताना जर तुमचा PF कापला जात असेल तर आनंदाची गोष्ट आहे. PF शी संबंधित अशा काही घटना आहे की ज्या कदाचित तुम्हाला माहीत नसेल. PF कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन मिळण्याची तरतूद आहे, कारण EPO नोकरी सोडल्यानंतर PF कर्मचाऱ्यांना मासिक पेन्शनचा लाभ देते. सरकारने PF कर्मचाऱ्यांसाठी EPF आणि EPS ह्या दोन योजना चालवल्या आहेत आणि सुरूही आहेत. या दोन योजनेपैकी तुम्ही EPS ही योजना आपल्यासाठी आहेत. या योजनेच्या अंतर्गत PF चालवणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी वरदान ठरणारे, तर ती कोणती योजना वरदान ठरणार आहे? EPS ही योजना. या योजनेअंतर्गत प्रत्येक कर्मचाऱ्याचा PF कर्मचाऱ्याला दरमहा पेन्शनचा लाभ दिला जाणार आहे. या पेन्शनचा लाभ घेण्यासाठी तर काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा आता लक्षात ठेवाव्या लागतील. तुम्ही संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या मोठ्या संख्येने कर्मचाऱ्याकडून PF कापला जातो, ज्यांना सरकारकडून वार्षिक व्याजाचा लाभही मिळतो. आता EPS योजनेअंतर्गत दरमहा पेन्शनचा लाभ मिळणार आहे. म्हणून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना या योजनेचा मिळतो आहे फायदा. म्हणून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना या योजनेचा फायदा मिळवण्यासाठी कर्मचारी यांचे वय 58 वर्ष आहे आणि ते आता निवृत्त झाले आहेत, त्यांना या योजनेचा महत्त्वाचा लाभ मिळू शकतो. हे आपणास कदाचित माहीत नसेल म्हणून स्पष्ट करतो आहे. किमान 10 वर्ष काम केलेल्या कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ आता मिळणार आहे. दरमहा पेन्शनचा लाभ घेण्यासाठी PFO योजनेचे सदस्य असणं मात्र अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही यामध्ये 10 वर्ष नोकरी करत असाल आणि तुमचे वय 58 वर्ष असणे आवश्यक आहे. तुम्ही वयाची 50 वर्ष पूर्ण झाल्यानंतर EPS मधून पैसे सुद्धा काढू शकता. यामध्ये पेन्शन 2 वर्ष म्हणजे वयाची 60 वर्षे पर्यंत पेन्शनही थांबवू शकता. EPS जानेवारी 1995च्या टेबलनुसार हे सगळे गणित अवलंबून आहे. पेन्शनची योजना किमान रक्कम 1000 रुपये करण्यात आली आहे आणि याच्या मदतीने आता दरमहा 15,000 रुपये पर्यंत पेन्शनचा लाभ मिळू शकतो. म्हणून आपणास ही योजना आवश्यक असल्यामुळे स्पष्ट केली. पुन्हा भेटूया आपण आमच्या ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवनवीन अपडेट्ससह. तोपर्यंत काळजी करू नका, निवांत राहा. आजचा आपला दिवस सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा आणि आनंदाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.